कितीही घाण असू द्या काच, खिडकीची काच किंवा आपली ग्रिल, नळ, जे बाथरूमचे नळ, जिथं जिथं आपल्या घरामध्ये असेल नळ ते नळ, पुन्हा असे बघू शकता स्टीलचे जे ग्रिल आहेत ना, आता हे काचाचं जे आहे तर इथे मी बघू शकता किती घाण झालं. आणि फक्त एक वस्तू वापरा आणि बघू शकता एवढी जी घाण आहे, मी ते अगदी छोटे एक चम्मचच लागेल आपल्या, एका चम्मच जी अशी वस्तू ना, तर त्याच्यापासून मी एवढी सगळी ही जी काचाला आपली घाण लागलेली आहे किंवा जे काचाचे जो भांडा आहे, कासव आहे तो, ते मी सगळं फक्त एका चम्मचमध्ये काढणार आहे. तर काय आहे ते, तर हे जे कोलगेट आहे आणि हे पण संपलेलं आहे, मुलाने टाकून दिलं होतं. तर मी काय म्हणलं, तर हे जर सगळं घाण झालं होतं काच, तर त्याच्यामुळं फेकण्यापेक्षा मनात आयडिया आली, डोक्यात आयडिया आली की आपण फेकण्यापेक्षा याचा पुन्हा आपण यूज करू शकतो. तर मी काय केलं, जे कासव जे आहे नाही काचाचं होतं माझ्याकडे, मी मागे यात्रेमध्ये घेतलं होतं, तर हे थोडंसं चिकट झालं, थोडं घाण झालं होतं. तर मी काय केलं, याला आपण स्वच्छ कसं करायचं आहे, तर चला आपण सुरुवात करूया. तर मी सुरुवातीला थोडंसं याच्यामधलं कोलगेट जे मुलांनी फेकून दिलेलं होतं तर ते मी घेतले, त्याला अगदी छोट्याशा क्वांटिटीमध्ये घेतलं आणि बघू शकता मी ते कासवा जे काचाचं भांडं होतं त्याला मी लावून घेतले दोन्ही पण, त्या स्ट्रेला आणि कासवाला. आणि जे हे जे काचाचं जे आपलं स्ट्रे आहे, जे मी इथे हे माझं देवस्थान आहे, तर इथं ना बघू शकता. आणि इथं जे टीव्हीचं आहे ते काय म्हणतात त्याला, सेटअप बॉक्स आहे काय असतं ते, तर ते काय उचलता येत नाही म्हणा, कारण वायर वगैरे फिटिंग केलेली होते. तर आता मी तुम्हाला तुमच्यासमोर स्वच्छ करून दाखवणार आहे अगदी 5 मिनिटात. तर हे बघू शकता सगळ्यांनी मी काय केलं, ते कोलगेट लावलं आणि कोलगेट लावल्यानंतर त्याला 5 मिनटं असंच ठेवून दिलं. आणि 5 मिनटानंतर बघू शकता ताराची घासणी घेतली जी वापरत नाही ती, का मी ताराची घासणी घेतली जी मी वापरत नाही ती. तर याने काय केलं, थोडं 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 पाणी टाकून असं मस्त असं घासून घेतलं. सगळं असं घासून घ्यायचं, जिथे जिथे आपण कोलगेट लावले, कोलगेटचा वापर केला आहे तिथे तिथे सगळं असं घासून घ्यायचं. माझं एवढंच जे स्टँड होतं एवढंच खराब झालं होतं. तर तुम्ही ग्रिल किंवा काचाचे सॉरी खिडक्याचे जे काच असतात, जे अनेक अनेक प्रकारचे असतात ना काचाचे जे जे वस्तू आहेत, तर ते साफ करू शकता. याने थोडासा वेळ ठेवायचं, 2 ते 3 मिनटं. आता हे माझं थोडं जास्त चिकट झालं होतं म्हणून मी 5 मिनटं ठेवून दिले इथं. तर तुमच्या जर वस्तू जास्त घाण झाल्या असेल अगदी 2 ते 3 मिनटं फक्त वाळेपर्यंत ठेवून द्यायचं. आणि लगेच अशा ह्या रुमाल होता माझ्याकडं स्पंजचा, थोडासा सॉफ्ट रुमाल होता, त्या रुमालाने काय करायचं, कोणताही जे रुमाल आहे तुमच्याकडे त्या कपड्याने स्वच्छ असं पुसून घेऊ शकता. आणि बघू शकता किती असे नवीनसारखे निघले बघू शकता, जे आपण म्हणजे टाकाऊ वस्तूपासून किती छान असा उपयोग केला. तर अशा पद्धतीने पण तुम्ही एकदा करून बघा.
आणि याच्यानंतर जे आहे ते मी तुम्हाला अजून एक दाखवणार आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही छान असं काम करू शकता. तर याच्यानंतर मी जे साफ करणार आहे आरसा, तो हे बघू शकता, याचे घाण वगैरे काही जास्त झालेलं नाही, फक्त डाग पडलेले आहेत पाण्याचे. पाण्याचे डाग पण आपण कोलगेटने स्वच्छ करू शकतो. तर थोडं थोडंसं राहिलं ते मी आता पिळून काढणार आहे, पुरेपूर वापर करणार आहे याचा. तर जे थोडंसं राहिलं ते मी या आरसा आहे जे आपण डेली वापर करतो याचा, तर या आरशावर पण मी थोडंसं टाकलं आणि याला 2 ते 3 मिनटं ठेवून दिलं, थोडंसं वाळू दिलं आणि याला त्याच कपड्याने थोडंसं वल्ल केलं, पाण्याने थोडंसं भिजून घेतलं. आणि बघू शकता असं एखाद्या पहिल्या काय करायचं, थोडंसं ओल्या पालवानी म्हणजे कपड्यानी रुमालानी असं धुवून घ्यायचं, कारण पहिले ज्याच्यामध्ये निघत नाही. आणि नंतर पुन्हा ते कापड पिळून घ्यायचा आणि नंतर पुन्हा एकदा त्याच कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचा. बघू शकता तुम्ही मागून पुढून किती स्वच्छ झालेलं आहे. तर अशा पद्धतीनेच आपण टाकाऊ वस्तूपासून किती छान आज काम केलेलं आहे बघू शकता. तर एरवी पण आपण कोलगेट वापरला असं की फेकून देतो, तर त्याच्यापासूनही अशी उपयोगी कामं तुम्ही करू शकता. तर आजची ट्रिक्स तुम्हाला कशी वाटली आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.